एळकोट एळकोट, जय मल्हार, सदानंदाचा एळकोट. श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजचा विषय खूप सुंदर आहे आणि तो म्हणजे काय, तर आपल्या कुलदैवत जे आहेत खंडेराव महाराज, त्यांची सेवा आपल्याला करायची आहे. ज्या पद्धतीने आपले कुलदेवीची सेवा करत असतो तसेच त्याच पद्धतीने आपल्याला कुलदेवांची सुद्धा सेवा करायची असते. कुलदेवी ही आई असते तर कुलदैवत हे आपले वडील असतात आणि ज्या अर्थी आई महत्वाची असते त्यापेक्षाही जास्त वडील महत्वाचे असतात. आणि आपली बघा चंपाषष्ठी आलेली आहे 26 तारखेला. बऱ्याच लोकांना फक्त चंपाषष्ठी माहिती असते पण षडरात्री जी असते ती माहिती नसते. षडरात्री म्हणजेच काय बघा, खंडेराय महाराज जे कुलदैवत आपले असतात त्यांची नवरात्र म्हणून साजरी करत असतो. ज्या पद्धतीने नवरात्री ही देवीची असते कुलदेवीची, त्या पद्धतीने षडरात्र जी असते ती कुलदेवांची सेवा म्हणून आपण करत असतो. आता षडरात्री ती आहे 21 नोव्हेंबर 2025 या दिवशी सुरुवात होईल, तर 26 नोव्हेंबर 2025 या दिवशी चंपाषष्ठी आहे, त्या दिवशी संपणार आहे. तर या 6 रात्रींमध्ये आपल्याला आपले कुलदैवत, आपलेच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत जे आहेत खंडेराय महाराज यांचं आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, या सेवा कशा करायच्या, या कालावधीमध्ये कोणत्या ग्रंथाचं पारायण करावं, या पारायणाने आपल्याला फायदा काय होत असतो आणि ही सेवा केल्याने बरेचसे फायदे जे असतात ते तर बघायला मिळतातच. पण बघा, आपण जर कुलदेवीची सेवा करत राहिलो आणि कुलदेवाची सेवा केली नाही तर तुम्हाला जी काही सेवा आपण कुलदेवीची करत असतो तिचा काही उपयोग होत नाही. कारण आधी वडिलांची सेवा खूप महत्वाची असते, थोडीही करा पण करा. आईच्या सेवेला तेव्हाच फलप्राप्ती मिळत असते. तर आईला जास्त मान लागत नाही. आई कशी बघा मया दया खूप असते पण वडिलांना खूप मान लागत असतो, म्हणून त्यांचं एक तरी पारायण आपल्या घरात होणं खूप महत्वाचं आहे. आता बघा, खंडेराय म्हणजे नेमकं काय होतं बघा, मणी आणि मल्ल जे आहेत त्यांचा वध केलेला आहे आणि त्या वधाचं जे काही म्हणजे जे युद्ध केलं होतं महादेवांनी, त्यांना वरदान दिले होतं ब्रह्मदेवाने आणि त्यांचा मृत्यू होणार नाही, कोणाच्या मनुष्याच्या हातून होणार नाही असं वरदान होतं. आणि तेव्हा भगवान शंकरांनी खंडोबांचा अवतार घेऊन त्यांचा वध म्हणजे त्यांच्याबरोबर युद्ध केलं. त्या युद्धाची स्तुती गायलेली आहे या ग्रंथामध्ये. ज्या पद्धतीने देवीचा ग्रंथ असतो त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशती हा जो ग्रंथ आहे, श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथामध्ये आपल्या खंडेराय महाराजांचं स्तुती गायलेली आहे, जे युद्ध केलेले होतं मणी आणि मल्ल यांच्यासोबत. तर त्यासोबत युद्ध करत असताना तुम्हाला सांगेल खूप सुंदर असं पारायण आहे, नक्कीच आपण करायचंच आहे, त्याचा पाठ आपल्या घरामध्ये करायचा आहे. ही स्तुती करत असताना आपले कुलदैवत जे असतात ते सुद्धा खूप म्हणजे आनंदी असतात, खुश होत असतात आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या घरात राहत असतो. आता कुलदैवत म्हणजे ते कोण, आपले वडील असतात. तर त्याचा फायदा एक काय सांगू तुम्हाला, तर आपल्या घरामध्ये जर मुलगा आणि वडील यांचं जमत नसेल, आपल्या मुलांना काही अडचणी येत असतील, आपल्या मुलांना बघा विवाहामध्ये अडचणी येत असतील, मुलीला मुलांना, तर वडिलांचं काम जे असतं ते काळजी घेणं असतं. त्यांची सेवा केल्याने, कुलदैवतांची सेवा केल्याने हे प्रश्न, मुलांविषयी प्रश्न जे असतात ते मार्गी लागत असतात.
आपला मुलगा वडिलांचं ऐकत नाही, मुलगा आला तर वडील बाहेर जातात, वडील आला तर मुलगा बाहेर जात असतो, म्हणजे एका ठिकाणी बसत नाही, त्याचे मन विचार आचार जुळत नाही. तशा वेळी या ग्रंथाचे पारायण खूप प्रभावशाली ठरत असते आणि हे कुलदैवत खंडेराय महाराजांचा हा ग्रंथ आहे. म्हणून तुम्हाला बघा 12 महिने बरेच लोक करत नाही, पण ही षडरात्री येत आहे त्या वेळेमध्ये आपल्याला या ग्रंथाचं पारायण नक्कीच करायचं आहे. मणी आणि मल्ल यांनी युद्ध केल्यानंतर तुम्हाला सांगेल, मणी जो होता हा शरण आला, मल्ल जो होता हा मरण पावला. आणि नंतर त्यानंतर देवी देवतांनी सगळ्यांनी सांगितलं की या विश्वाच्या म्हणजे जे लोक असतात त्यांच्या कल्याणासाठी, जनकल्याणासाठी तुम्ही पृथ्वीवर वास करावा, तुमचा कृपा आशीर्वाद कायम राहावा, त्यासाठी तुम्ही इथे वास करण्यासाठी त्यांचं म्हणजे कुलदैवत म्हणून राहावं, असं जे उच्चार आहे हे 13व्या अध्यायामध्ये देण्यात आलेले आहे. तुम्ही 13वा अध्याय वाचा, तिथे देण्यात आलेले आहे. आणि जगाच्या कल्याणासाठी सर्व जे मनुष्य जन्माला येत असतात त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या हितासाठी खंडेराय महाराजांची स्थापना या पृथ्वी तलावर झालेली आहे आणि त्यांचं कुलदैवत म्हणून आपण पूजन करत असतो. आता ह्या ग्रंथाचे पारायण जे आहे ते आपल्याला करायचं आहे. या ग्रंथाचे पारायण आपल्या घरात होणं खूप महत्त्वाचं असतं. आता पूजा मांडणी कशी करावी ते मी तुम्हाला सांगेल. घटी कसं बसवायचं, मल्हारराय भगवान जे असतात त्यांना ज्या पद्धतीने कुलदेवी घटी बसते तसं त्यांचा सुद्धा टाक असेल तर घटी बसवावा लागतो. जो पाठ आपण मांडणार आहोत त्यासमोर छोटीशी पूजा अगदी राहील, त्यासमोर बसून तुम्हाला पाठ हे करायचे आहेत. आता तुमच्या घरी जर पाठ किंवा घटी बसवणार नसणार तर देवघरासमोर बसून तुम्ही या ग्रंथाचं पारायण करू शकतात, काही हरकत नाही. अशा पद्धतीने केलं तरी सुद्धा चालेल. फक्त तुम्हाला सांगेल हा ग्रंथ तुमच्या जवळ असणं खूप महत्त्वाचं आहे. श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं नाव आहे. हो, हा तुमच्या जवळ असणं खूप महत्त्वाचं आहे. या ग्रंथाचे पारायण करत असताना आता कुणी करावं तर सर्वप्रथम सांगेल, आपल्या घरातील कर्ता पुरुष जो असतो त्याने हे पारायण केलं तर अतिउत्तम ठरत असतं. ज्या पद्धतीने आपण बोलतो नवरात्रीमध्ये की कुलदेवीचा दुर्गा सप्तशती पाठ हा स्त्रियांनी करावा, कुलस्त्रीने करावा, त्याचं फळ अगणित मिळत असतं. त्या पद्धतीने हा कर्ता पुरुषाने करावा. आता पुरुष 90% काय म्हणजे बऱ्याचशा 90-95% लोक हे पारायण करत नाही, माणसांना वेळ नाही, काहीतरी कारण सांगतात, माणसं जे असतात ते सेवा करत नाही. तर काय करायचं, तुमचा मुलगा असेल तर त्याला सांगा, नाही मुलाने केलं तर शेवटी आपण उरतो, आपण तर करणारच आहोत. कारण कुठलीही स्त्री असू द्या, आपल्या घरासाठी आपल्या मुलांसाठी सगळं काही करत असतो आणि त्या पद्धतीने नाही कोणी केलं तर आपण तरी एक तरी पारायण आपल्या घरामध्ये नक्कीच करायचं आहे. आता विधवा आहे मी करू शकते का, तर नक्कीच करू शकतात, सगळे कुणी करू शकतात, मुलगा मुलगी, माणसं म्हणजे स्त्रिया पुरुष जे असतात, विधवा महिला, म्हातारा म्हातारी सगळे करू शकतात, कुणीही करू शकतं, काही हरकत नाही, अशा पद्धतीने करा. आता बघा हे पारायण करत असताना आपल्याकडे ग्रंथ असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण ज्या ठिकाणी बसत असो देवघरासमोर बसावा, दिवा प्रज्वलित करावा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला वाचन सुरुवात करायची. वाचन करत असताना या ग्रंथामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, तरी सुद्धा मी तुम्हाला सांगेल श्री स्वामी स्तवन जे आहे ते आपल्याला म्हणायचं आहे.
मल्हारी कवच जे आहे ते म्हणायचं आहे, मल्हारी हृदय स्तोत्र जे आहे ते म्हणायचं, त्यानंतर मल्हारी अष्टक म्हणावं, मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप दिलेला आहे. हा मंत्र खूप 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 प्रभावी आहे. हा 11 वेळा म्हणायचा आहे, तिथे दिलेला आहे पण 11 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर 14 अध्याय जे आहेत या ग्रंथामध्ये देण्यात आलेले ते 1 ते 14 अध्याय पठण करायचे आहेत. त्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे आणि नंतर खंडेरायांची आरती आपल्याला करायची आहे. या पद्धतीने या ग्रंथाचं पारायण आपलं होत असतं. हे पारायण करत असताना संपूर्ण ग्रंथ जो आहे तो एका बैठकीत करायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. तुम्ही म्हणला अर्ध आता वाचते नंतर अर्ध वाचते असं करू का ताई, तर नाही, तुम्हाला एका बैठकीतच जसं दुर्गा सप्तशती ते आपण करत असतो त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. अंगावर शुद्ध कपडे असणे खूप महत्वाचं आहे. साडी ड्रेस असेल तर ड्रेस पण चांगला परिधान करावा, हळदी कुंकू कपाळी लावावा, हिरव्या बांगड्या आपल्या हातात एकतरी हवी. या पद्धतीने आपण हे पारायण करायचं आहे. त्यानंतर सांगेल डोक्यावर पदर आपण घेऊ शकला तर नक्कीच घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपण पारायण करा. हे पारायण किती करावे, तुमच्या घरात एक पारायण करा, 5 तरी करा, ना शक्य झालं तर 22 सुद्धा पारायण तुम्ही करू शकतात. घरातल्या सगळ्यांनी मिळून तुम्ही 22 केले तरी सुद्धा चालेल, घरातल्या सगळ्यांनी मिळून 5 पारायण केले तरी सुद्धा चालेल. नाहीच काही शक्य झालं तर ह्या 6 दिवसांमध्ये तुम्ही एक तरी पारायण आपल्या घरामध्ये करायचंय. तुमचा वेळ साध्य करून त्या पद्धतीने करा. तुम्हाला जर काही अडचणी असतील, ज्या पद्धतीने मी सांगितलं मगाशी, अशा तुमच्या घरात काही गोष्टी असतील तर तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा हे पारायण करू शकतात. पहिल्या दिवशी संकल्प करा आणि तिथे आपली अडचण असेल ती तुम्ही सांगू शकतात आणि त्या पद्धतीने आपल्याला या पारायणाला सुरुवात करायची आहे. आता पारायण आपण कसं पठण करावं ते सांगितलं, पण पारायणाचे काही नियम असतात का, उपवास वगैरे असतो का? तर आपल्या घरामध्ये जो कर्ता पुरुष असतो, बघा आपण नवरात्रीचे महिला उपवास करत असतो बरोबर, पण पुरुष उपवास करतील का? तर शक्य झालं करत असतील तर करू द्या त्यांना, चांगली गोष्ट आहे, त्यांच्या पद्धतीने करू द्या. सकाळी उपवास करायचा, संध्याकाळी सोडू शकतात, अशा पद्धतीने करा. किंवा 6 दिवस कंटिन्यू उपवास केला तरी चालेल. नाही उपवास केला पण मांसाहार आपल्या घरात होणार नाही याची काळजी आपण घ्यायची या 6 दिवसांमध्ये. तसं माणसांना देखील आपल्या घरातील सगळ्यांना सांगावं की मांसाहार करायचा नाही. या 6 दिवसांमध्ये आपल्याला जो कोणी पारायण करत असतो त्यांनी परान्न हे घ्यायचं नाहीये, कारण आपण पारायण सेवा करत असताना कधीही कोणाच्या घरचं खाऊ नये, परान्न घेऊ नये, आपण बाहेर कुठे जाऊ नका, म्हणजेच जास्ती लांबचा प्रवास करू नका. संध्याकाळी आपल्या घरी या आणि जो अखंड दीप आपण प्रज्वलित करत आहोत तो आपण बघायचा आहे. ती सगळी माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेल मी, अखंड दीप वगैरे किंवा पाठ मांडणी कशी करावी त्याची. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची. आपलं घर कोणीतरी एक दिवा बघायला असेल अशा पद्धतीने हवं आणि परान्न वगैरे आपल्याला हे पारायणाचेच करायचं नाहीये. तसंच तुम्हाला सांगेल ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला या ग्रंथाचं आपण पारायण करत असतो त्या दिवशी नक्कीच ब्रह्मचर्य पालन करायचे आहे. तर हे छोटे छोटे नियम जे असतात ते तुम्हाला पाळायचे आहेत. कांदा लसूण वगैरे असे काही नियम असतात का, तर नाही, असा काही नियम नसतो. तुम्हाला उपवास करणं शक्य झाले तर करा, नाही करणं शक्य झालं तर सात्विक भोजन करून तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकतात. आता तुम्हाला असा प्रश्न येईल की ताई माझे लहान मुलं वगैरे आहेत तर मला शक्य होणार नाही एका बैठकीत. तर 6 दिवसांमध्ये बघा 14 अध्याय आहेत, तुमच्या वेळ जसा साध्य होईल त्या पद्धतीने तुम्ही 2-2 अध्याय जरी केले तरी सुद्धा चालेल. पण तुम्हाला सांगेल शक्य झालं तर एका बैठकीतच करायचा प्रयत्न करा, एका बैठकीत एक पारायण करा. नित्याची सेवा जी असते आपली नित्यसेवा, तेव्हा सुद्धा तुम्ही दररोज 3-3 अध्याय पठण करू शकतात किंवा एक एक अध्याय करून सुद्धा 14 दिवसांमध्ये पारायण होतं. पण त्या रोजच्या सेवेमध्ये तुम्ही घेऊ शकतात. किंवा मग रविवारच्या दिवशी ज्या पद्धतीने कुलदेवीचा मंगळवार आणि शुक्रवार असतो तसंच कुलदैवत यांचा रविवार असतो, तर रविवारच्या दिवशी तुम्ही एक पारायण पूर्ण केलं तरी सुद्धा चालत असतं. अशा पद्धतीने सेवा तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने एक पारायण आपल्या घरामध्ये या षडरात्रीमध्ये नक्कीच करायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरावी लागते, तळी आपल्या घरात भरायची आहे. आणि बघा आपल्या घरामध्ये जय जयकार होणं खूप महत्त्वाचं असतं. ज्या पद्धतीने कुलदेवीची सेवा आपण करत असतो त्याप्रमाणे कुलदैवत जे असतात खंडेराय महाराज त्यांचं सुद्धा आपल्या घरात पूजा पाठ, त्यांची उपासना खूप महत्त्वाची असते आणि ही सगळ्यांनी आपल्या घरात करायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकतात. हे नियम वगैरे पाळा आणि त्या पद्धतीने आपण पारायणास सुरुवात करा. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. धन्यवाद.